विचार आणि उहापोह चर्चा करण्यासाठी तुम्ही एकत्र आलेला आहात. खरं म्हणजे या विषयाला मोठी पार्श्वभूमी आहे आणि या कायद्याचे खरे जनक आदरणीय वंदनीय अण्णासाहेब हजारे आहेत, की ज्यांनी या देशामध्ये हा कायदा लागू होण्यासाठी सतत धडपड केली, संघर्ष केला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अनेक वेळा आत्मदहनापर्यंतच्या स्टेप त्यांना गाठाव्या लागल्या. गल्लीपासून जिल्ह्यापर्यंत, दिल्लीपर्यंत आवाज वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी उठवला, त्याचा मी पूर्ण साक्षीदार आहे. त्या सर्व गोष्टी मला पण माहिती आहे. मी पण नोकरीला होतो. नोकरीमध्ये असताना अण्णा माझ्याकडे सतत यायचे. त्यावेळेला राळेगण सिद्धी मी त्यावेळेला समाज कल्याणला होतो. राळेगण गाव हे आदर्श गाव करायचं होतं. ही गोष्ट आहे 1978 मध्ये, ज्याला आता जवळजवळ 50 वर्ष होतात. आणि त्यावेळेला त्यांनी गाव तर सुधारलंच, या देशामध्ये खरं जर गाव सुधारायचं असेल तर ज्या काही त्यावेळेला त्यांनी ज्या काही घोषणा केल्या, पाणी अडवा जिरवा असेल, नशाबंदी असेल, गाव सुधारायचं असेल तर नशाबंदी किती महत्त्वाची, नसबंदी असेल, अशा त्यावेळेला ते आणत होत्या. कालानं त्यांनी काही नशाबंदी तर आज प्रत्येक गावात आवश्यक आहे. पाण्याचे, रस्त्याचे अनेक आता नव्यानं काही निर्माण झाले प्रश्न. पण त्यांनी जो उठाव केला आणि या देशाला एक आदर्श गावाची संकल्पना दिलीच, पण या देशामध्ये इतका भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, सर्वसामान्याला माणसाचं काम होत नाही, सर्वसामान्य माणूस प्रशासनाकडून शासनाकडून छळला जातो. गाव पातळीपासून तर राज्य, जिल्हा पातळीपर्यंत, देश पातळीपर्यंत हीच अवस्था जी आहे. आणि हिला जर मोडीत काढायचं असेल, नष्ट करायचं असेल तर या देशामध्ये लोकपाल बिल असेल आणि हा माहितीचा अधिकार कायदा असेल, हा आणल्याशिवाय गत्यंतर नाही. ही खरीच अण्णांनी केली सुरुवात आहे, तिला आज तुम्ही जे काम करता ते त्याचं खरं यश आहे. म्हणून या ठिकाणी अण्णांचा पण आता तुम्हाला फोटो ठेवावा लागेल सतत, की ज्या महात्म्यानं खऱ्या अर्थानं हे कामाची तुम्हाला संधी मिळालेली आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हा कायदा कशासाठी निर्माण केला, हे महत्त्वाचं जे त्यांचं ध्येय आहे.
गाव असेल तिथे आमच्या गरीब माणसाची कामं होत नाही ती झाली पाहिजे. ग्राम पंचायतमध्ये छळवणूक होत असेल त्या गरीब माणसाला न्याय दिला पाहिजे. तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, गाव पातळीवरच्या या संस्था झाल्या, सोसायटी असेल, अनेक वेगवेगळ्या संस्था असतात. तालुका पातळीवरच्या महसूल खातं असेल, पंचायत समिती असेल आणि वेगवेगळी सरकारची डिपार्टमेंट असेल. अनेक वेळेला 10 हेलपाटे जे काम एका सेकंदात व्हायला पाहिजे ते 10 मिनिटात व्हायला पाहिजे, त्यासाठी 10-10 हेलपाटे मारायला होतात. ही अशा प्रकारची अवस्था अजूनही संपलेली नाही. ही प्रशासनामधली मोठी गंभीर बाब आहे आणि प्रशासनामध्ये अजूनही भ्रष्टाचार संपलेला आहे असं मी म्हणणार नाही. जोपर्यंत या देशातला भ्रष्टाचार संपत नाही तोपर्यंत ही लढाई अव्याहतपणे चालू ठेवावी लागेल. अनेक गोष्टींमधला भ्रष्टाचार, खरं तर मी तुम्हाला सांगेल की प्रामुख्याने जिथे जिथे भ्रष्टाचार होतो तिथे तिथे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे आणि तो उघडकीस आणला पाहिजे, या मताचा मी आहेच. पण जिथे खरं चांगलं काम चाललं आहे त्यांना त्रास न दिला पाहिजे, हे पण केलं पाहिजे. काही वेळेला आपल्याकडनं कळत न कळत जी माणसं चांगली काम केले करतात त्यांना आपल्या या गोष्टीमुळे डिस्करेज व्हावं लागतं. काही वेळा त्याचा गैरफायदा घेतला जातो, त्यालाही त्याचा त्रास होतो आणि जो करतो त्यालाही त्याचा मानसिक त्रास होतो. त्यामुळे आपण हे काम किती चांगलं करतो हे इतकं जितकं महत्त्वाचं आहे, आपल्या हातून वाईट काही घडणार नाही याची काळजी खबरदारी घेण्याची विनंती मी तुम्हाला या निमित्तानं करेन. जे जे चांगलं काम करतात त्यांना जनतेने डोक्यावर घेतलेलं आहे, त्यांना डोक्यावर बसवलेलं आहे, खांद्यावर घेतलेलं आहे. पण ज्या जे जे चांगलं वाईट हे मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, टीकात्मक बोलत नाही. काही कडनं कळत न कळत घडलं त्यांना जनता मात्र शाप दिल्याशिवाय राहत. कारण एखादा बळी गेला, कायदा काय सांगतो की 100 निरपराध सुटले तर चालतील, अपराधी सुटले तर, पण एक निरपराध त्याला शिक्षा झाली नाही पाहिजे. आणि आपल्या हातून देखील एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला, चांगल्या कामगाराला, माणसाला आपल्या हातून काही घडेल, आपल्या हातून काही पाप होईल याची पण काळजी घेतली पाहिजे, अशी मी तुम्हाला जाणीव देऊन खरं म्हणजे अजूनही याच्यामध्ये अनेक पळवाटा काढल्या जातात. तुम्हाला जिल्हा पातळीवर माहिती देण्याचे जे जे याच्यामध्ये बदल होत चाललेले आहेत, माहिती न दिल्यास पुढे 7 दिवसात त्वरित दुसऱ्या कोणत्या अधिकारी करतात, त्याच्यात ज्या काही रूल्स रेग्युलेशन केलेले आहेत त्या काही वेळेला काढलेल्या पळवाटा आणि त्या पळवाटाला पण तुम्ही शेवटपर्यंत त्याचा अभ्यास करून छड लावण्याचा प्रयत्न करता, ही देखील फार मोठी गोष्ट आहे आणि ही फार मोठी रिस्क पण आहे. समाजामध्ये वाईट काम करणं सोपं आहे, पण चांगलं काम करायला जातो त्यावेळेला त्या चांगल्या माणसाला, काम करणाऱ्या माणसाला.
समाजामध्ये त्रास देणारे देखील लोक आहेत. त्यांच्याजवळ साम दाम दंड भेद या प्रकारची कृती असते आणि त्यामध्ये आपल्या कार्यकर्त्याला मारहाण होऊ शकते, आपल्या कार्यकर्त्याला जीवाचं देखील बरं वाईट होऊ शकतं. आणि असे प्रयोग झाले, प्रकार होतात, त्यावेळेला ही आपली संघटना गंभीर असली पाहिजे, आपली संघटना सक्षम असली पाहिजे. कुठेही एखाद्या खेड्यात, जिल्ह्यात, राज्यात अशी घटना घडेल तर साऱ्यांनी धावून गेलं पाहिजे. माझ्या माणसाला, माझ्या सभासदाला हा त्रास झाला आहे, याचा निवारण झालं पाहिजे. अन्यायकर्त्याला जेलबंद केलं पाहिजे, अन्यायकर्त्याला कठोर केलं पाहिजे. संघटनेच्या माणसाने जो बळी पडला त्याचं कुटुंब हतबल होतं, ती माणसं काही करू शकत नाही. पण तुम्हीच या संघटनेचे सभासद, संघटनेचे पदाधिकारी हे देखील तितक्याच मोलाचे आहेत. त्याच मोलानं त्यांना तुम्ही संरक्षण देण्याचं काम केलं पाहिजे, असं मी या ठिकाणी सांगेन.